बघा दोस्तोनो, बघा मित्रांनो, सगळेजण शेतकऱ्याला नाव ठेवता तुम्ही. अरे काल वैरण काढली आणि वैरण काढल्यानंतर बरोबर 4 ते 4:30च्या दरम्यान पाऊस आला. अख्खी वैरण रानात काढलेली वैरण भिजून गेली.
मग चाक थांबतंय, चाक थांबतंय, नुसतं वडत चाललंय चाक.
पावसानं 2 दिवस उघडीप दिली होती, पण त्यानंतर वाटलं नव्हतं की पाऊस येईल, पण आला.
काय
4 4:30 वाजता पाऊस आला. हा वार आहे कालचा, म्हणजेच आहे बुधवार, 28 मे 25, 28 मे 2025चा दिवस.
कशी का अशी करायची
बघा चाक कसं जाम होतंय, बघा कशी वैरण काढायची शेतकऱ्यानं, कसा राडा चाललाय बघा तुम्ही. घरचा ट्रॅक्टर आहे त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही मित्रांनो, परंतु कोण आला असतं का एवढा ट्रॅक्टर भरून? एवढं पावसाच्या दिवसामुळं शेतकरी किंवा ट्रॅक्टरवाले काय करतात, ट्रॅक्टर स्वच्छ धुवून साफसफाई करून रानात न घालता गोट्यामध्ये लावून टाकतात.
हे असं झालं.
अशामध्ये ट्रॅक्टर रानात नेऊन बघा चाक कसं कुदतंय बघा, बघा जाम कसं जाम झालं बघा, कसं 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 आहे. शेतकऱ्याची लाईफ खरंच खडतर आहे मित्रांनो, खडतर. तुम्ही व्हिडिओ नीट बघा, हा व्हिडिओ काय फेक नाही आहे, तुम्हाला समजल.
घे रबडी हे आईला हे या पाणी आले पुढं, पाणी पाण्यातनं जाताना व्यवस्थित होईल जरा. इकडलं चालायला लागले. ए थोडं मागे सर. ओके पडला पडला, लय मोठा डबका होता. निघालं निघालं निघालं, चल.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
चढ आहे आता मोठा.